तुम्ही नेहमी मला बोलता की पुण्याच्या आसपासच्याच स्टोऱ्या तुम्ही सांगता, पण कसं आहे ना गाईज की आत्म्यांचं असं प्रॉपर ठिकाण असं नसतं, ते कुठेही असू शकतात. आता ज्या काही स्टोरीज मी सांगतो ह्या पुण्याच्या आसपासच्या भरपूर लोक पाठवतात, त्याच मी स्टोरी तुम्हाला सांगतो आणि त्या सगळ्या रिअल लाईफ मध्ये घडलेल्या असतात. आज जी स्टोरी आहे ही मुंबई सांताक्रूझची स्टोरी आहे. ही जी स्टोरी आहे ती अनिल आणि सोनम नावाच्या मुलीबरोबर घडली होती आणि ही काय अशी भयानक हॉरर हंटेड स्टोरी असं म्हणता येणार नाही, पण ही एक हंटेड लव्ह स्टोरी असं म्हणू शकतो आपण. स्टोरी सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण अशाच हंटेड स्टोरीज आम्ही या चॅनलवर रिअल लाईफमध्ये घडलेल्या सांगत असतो. तर नक्की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्टोरी इथून सुरू होती. सांताक्रूज एरियामध्ये अनिल नावाचा एक मुलगा राहत होता आणि त्यांच्याच एरियामध्ये सोनम नावाची एक मुलगी राहत होती. आता ह्या दोघांचं अफेअर होतं आणि आता काही दिवस झाले होते, म्हणजे असं फ्रेशच अफेअर होतं यांचं आणि काही दिवस झाले होते. आता अनिलला असं वाटलं की असं किती दिवस राहायचं आणि असं जर राहिलो तर रिलेशन पण तिच्याबरोबर खराब होईल, सोनम बरोबर. म्हणून अनिलने काय केलं की लग्न करायचा विचार केला. आता तिच्याबरोबरच लग्न करायचं. आता ह्यांच्या घरच्यांची तर संमती होतीच की मुलगा चांगल्या जागी काम करतोय, मग आपण काय हरकत आहे. मग आता ह्यांनी लग्न केलं आणि अनिल आणि सोनम हे सांताक्रूज मधल्याच एका आसपासच्या एरियामध्ये त्यांनी एक फ्लॅट घेतला. आता ते फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले आणि नवीन लग्न झालं होतं, लग्नाला फक्त तीनच दिवस झाले होते आणि नवीन सोसायटी, नवीन घर. आता त्यांना त्या सोसायटीतल्या लोकांनी चांगलं welcome केलं, म्हणजे असं फॅमिली सारखी वाईब्स येत होते त्यांचे आणि पूर्ण असं त्यांना वाटत होतं की आपण घरातनं बाहेर आलोच नाही, आपण घरीच आहे. आणि एवढे म्हणजे कॉपरेटिव्ह लोक होते ते. Welcome झाला त्यांचं, लग्न झालं. आता अनिल हा रोज सकाळी नऊला जॉबला जायचा आणि रात्री दहा वाजता तो जॉबवरून यायचा. आता लग्नाला त्यांच्या मिनिमम पंधरा दिवस झाले होते आणि ही जी सोनम होती ही म्हणजे आता प्रत्येक मुलीची काहीतरी इच्छा असतेच लग्नानंतर आणि मग तीही विचार करायची की हा आपल्या म्हणजे अनिल जो होता हा अनिल एवढा कामामध्ये व्यस्त असायचा की तो सोनमला नवीन लग्न होऊन सुद्धा वेळच देत नव्हता. रात्री दहाला आला की जेवण करून काय तिला दिवसभर ऑफिसमध्ये घडलंय, काय झालंय, आज दिवस कसा गेला, काही न बोलता झोपून जायचा. आता ही जी सोनम होती नाखुश होती, म्हणजे अगोदरही तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि आजही करतो, मग हा असा का वागतोय? आता ती मनामध्ये ते तिच्या चालूच होतं की आता नवीन लग्न झालं म्हटल्यानंतर भरपूर मुलींच्या इच्छा असतात, पण अनिल असं काही करत नव्हतं. आता लग्नाच्या एक महिन्यानंतर अनिल एकदा असाच रात्री घरी आला आणि सोनमला म्हणाला की माझे दोन तीन बॅग काढ आणि पॅक कर, चार चार दिवसासाठी मी दुबईला जाणार आहे, माझ्या ऑफिसची टूर आहे. आता ते ऐकून सोनम मनातून खुशीही झाली आणि एक्सायटेड पण झाली की तिला असं वाटलं की अनिल नक्कीच आपल्यालाही घेऊन जाणार, पण तो सरप्राईज देणारे सांगत नाही. मग तिने काय केलं, बॅग वगैरे काढल्या, अनिलचं पूर्ण जे काय सामान होतं ते भरलं, तिच्या त्याचे कपडे भरले आणि ती ते पॅक करून स्वतःची बॅग घेऊन पॅकिंगला लागली. आता तेवढ्यात अनिल आला आणि अनिल म्हणाला तू हे काय करते? तर सोनम म्हणाली काय नाही, माझी बॅग पॅक करते. तर अनिल म्हणाला की मी एकटाच जाणार आहे, काय तू नाही येणार आहे माझ्याबरोबर, माझ्या ऑफिसची टूर आहे. आता हे ऐकल्यानंतर सोनम मनातनं खूप उदास झाली. तिने मनात विचार केला काय हा माणूस आहे, नवीन लग्न झाले, लग्नाला एकच महिना झालाय आणि हा माणूस स्वतः एकटा जातोय पण मला बोलतही नाही. आता सकाळ झाली, अनिल तो घरातून निघाला. आता तो फ्लाईटमध्ये पण बसला. आता त्याला कुठं ना कुठं तरी मनात वाटत होतं की आपण जे केलंय ते नाही का भरपूर चुकीचं आहे, कारण आपण सोनमला लग्नानंतर मुलीची अपेक्षा असते ॲज अ बायको, ती पूर्ण करत नाहीये. आपण तिला पण बोललो पाहिलं होतं की आपण तू पण चल माझ्याबरोबर, काय करू, पैशाचा प्रॉब्लेम असल्या कारणामुळे मी तिला बोलू नाही शकलो. आणि त्यांनी पाहिलं होतं की ती रात्री जेव्हा अनिल झोपला होता तेव्हा ती रात्री मध्यरात्री उठून रडत बसली होती. आता ते त्याला खूप वाईट वाटलं. मग त्यांनी काय मनात विचार केला की राहू दे, आता आपण काय करायचं, तिला तर आपण सांगितले चार दिवस, पण आपण एक दिवस अगोदरच जायचं आणि तिला सरप्राईज द्यायचं. आता तसंच झालं, तो चार दिवसासाठी गेला होता आणि तो तिसऱ्याच दिवशी तिकडनं मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये आला आणि तो एअरपोर्ट पासून टॅक्सीमधून त्याच्या घरी चालला होता. तर त्यांनी मनात विचार काय केला की आता आपण सोनमला सरप्राईज द्यायचं. त्यांनी काय केलं, जाता जाता काय फुलाचं दुकान होतं एक, त्याच्यातनं थोडी फुलं घेतली आणि त्याच्याकडे तर त्याच्या फ्लॅटची चावी असायची, त्यामुळे तो तिला सरप्राईज द्यायचं पूर्णपणे त्यांनी प्लॅनिंगच केलं. आता तो त्या सोसायटीमध्ये गेला, वर गेला, त्यांनी लॉक उघडलं आणि दार उघडून बघतोय तो काय, सोनम एका दुसऱ्याच माणसाबरोबर बेडवर एक इंटिमेट कंडिशन मध्ये होती, एकदम क्लोज त्या माणसाच्या. आता ते बघून अनिलला शॉकच बसला, तो रडायलाच लागला, पण त्याच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. त्यांनी सरळ डोळे बंद केले, डोळे पुसले आणि तो तिला काय बोलायला खूप घाबरला होता आणि तो त्या रूम मधनं निघाला. आता ते बघून सोनमला कळून चुकलं की आपण काहीतरी खूप घाणेरडं काहीतरी केलेलं आहे, आपल्याकडनं भरपूर मोठी चूक झाली आहे. म्हणून ती ती पण सोसायटीमधनं बाहेर निघाली आणि त्याच्या मागं पळाली. ती जाऊन बघतीये तर तिला तो कुठंच भेटला नाही, कारण की तो कुठं गेला एवढ्या लवकर तिला कळलंच नाही. आता ती पुन्हा घरी आली आणि रडत होती. आता हा जो अनिल होता तो कसलंच व्यसन करायचा नाही, म्हणजे त्याला स्मोकिंगची सवय नव्हती ना ड्रिंकिंगची सवय होती, पण त्याचं मन आज एवढं तुटलं होतं की त्यांनी दारूची एक बाटली पूर्ण पिली. तो कधीच पित नव्हता, त्याने दारू पिली. आता तो नशेच्या हालतमध्ये रात्रीच्या वेळी घरी चालत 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 येत होता. आता तो त्या बिल्डिंगमध्ये गेला तर त्याला खाली पूर्णपणे आवाज येऊ लागला, काहीतरी बडबड करतंय कोणतरी. त्यांनी बघितलं की लोकांची भरपूर, जिथं अनिल राहत होता तिथनं भरपूर बायकांचा बोलण्याचा आवाज येतो, ओरडण्याचा आवाज येतोय. तर तो पटपट पटपट सेकंड फ्लोअरवर गेला. आता बघतोय तर काय, त्याच्या जे घर होतं, त्याचा जो फ्लॅट होता, त्या फ्लॅटच्या बाहेर भरपूर गर्दी होती. त्यांनी एकाला विचारलं माणसाला की काय झालं, एवढी गर्दी का? तर तो बोलला की ती जी वहिनी होत्या त्यांनी आत्महत्या केली. ते ऐकून अनिल शॉक झाला. जाऊन बघतोय तर काय, तिने गळ्याला गळफास घेतला होता पंख्याला लटकून. पोलीस तिला त्या पंख्यावरून उतरवत होते. ते बघून अनिल खूप रडायला लागला. त्याला मनात हे येत होतं की कदाचित आपण तिचं ऐकलं असतं, काय बोललो असतो तर कदाचित असं झालं नसतं. पण आता अनिलला कळतच नव्हतं काय करावं. आता तिचं अंतिम संस्कार झाला. आता अनिल हा विचार करत होता की मला जे काही झालंय त्याची आठवणच नको. त्यांनी सोनमच्या फॅमिलीला बोलून घेतलं आणि सोनमचे जे काही कपडे होते, जे काही तिच्या आठवणी होत्या त्या सगळ्या देत होता.
पॅक करून देत होता. पण एक अशी गोष्ट तिची एक होती आठवण, ती त्याच फ्लॅटमध्ये होती, जेणेकरून त्या गोष्टीमुळं पुढं काहीतरी विचित्र कांड होणार होता. आता अनिलने तर सगळं आता विसरायचा प्रयत्न केला. आता त्या दिवशी तो तिच्या फॅमिलीला सगळं तिचे जे काय कपडे होते, तिच्या काय आठवणी होत्या सगळ्या दिल्या आणि त्या दिवशी रात्री तो झोपला. आता रात्री झोपला तर मध्यरात्री त्याला असं जाणवलं की कोणीतरी त्याचे पाय धरले आणि कोणतरी म्हणजे असं पस्तावामध्ये रडतंय. ते ऐकून त्याने डोळे उघडले. डोळे उघडून बघतोय तर त्याच्या पायाला कुठल्या तरी बाईने धरलंय आणि ती बाई रडतीये. आता अनिलला काय वाटलं की हे जे आहे ते माझ्या माइंडचा खेळ आहे, हे माझं सबकॉन्शियस माइंड मध्ये ज्या गोष्टी बसल्या त्याच्यामुळं हे मला दिसतंय. आता तो उठला सकाळी, त्यांनी अं, दिवसभराचं काय असेल ती त्याची कामं केली, पण तो उदासच होता. आता त्या दिवशीही तो त्याच फ्लॅटमध्ये झोपला. आता ह्या घटनेला तीनच दिवस झाले होते, म्हणजे ती सोनमला मरून तीनच दिवस झाले होते. त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्याला असं जाणवलं होतं. आज तिसरा दिवस होता. आज त्यांनी काय ऑफिसमध्ये सुट्ट्या टाकल्या होत्या, त्यामुळे तो घरीच होता. आजही दिवसभरात त्याची कामं झाली आणि तो झोपून गेला. आजही त्याला असं जाणवायला लागलं की कोणतरी त्याच्या पायाला असं घट्ट धरलंय आणि जोर जोरात रडतोय. आता त्याला जाग आली, त्यांनी बघितलं तर ती सोनम होती आणि सोनमचा जो आवाज होता तो असा प्रेत आत्म्यासारखा विचित्र आवाज येत होता. आता तो खूप घाबरला घाबरला आणि त्यांनी कसं बसं स्वतःला सावरलं आणि तो सकाळपर्यंत तसाच बसून राहिला. आता त्याला त्या दिवशी असं जाणवायला लागलं की भांडी पडतात ते ऑटोमॅटिकली, फ्रीज हलतोय, जसं काय कोणीतरी नाही का अटेन्शन मागतोय की इथं लक्ष दे माझ्याकडे. आता अनिलने काय केलं हे त्यांनी बघितलं, त्याला कळून चुकलं की काहीतरी वेगळा प्रकार होता. अनिलने एक पंडित बोलवला, म्हणजे एक मांत्रिक तांत्रिक असतात तसं कोणतरी बोलवलं आणि त्यांनी त्याला सांगितलं की ह्या घरामध्ये तिचाच आत्मा आहे, सोनमचा, तुझ्या बायकोचाच आत्मा आहे आणि तो इथं सगळ्यांना त्रास देणार आहे, बघ आता तू काय करायचं. आता अनिलने डिसिजन घेतला की जाऊ दे, आता मला हे घर सोडायचंच आहे. पण अनिलने ते घर कुणाला विकलं नाही, कारण त्याला माहिती होतं की ह्या घरामध्ये अशी घटना घडतीये, त्यामुळे दुसऱ्यांच्या जीवाला धोका नको. त्यामुळे अनिलने काय केलं की ते घर स्वतःच्याच नावावर ठेवलं पण ते घर त्या मांत्रिकाकडनं, त्या पंडितकडनं पूर्ण सिक्युअर करायचा प्रयत्न केला, म्हणजे पूर्ण बंदोबस्त केला की दाराला तावीज बांधले, होम हवन घातले आणि ते दार कायमचं बंद केलं. आणि त्याच दिवशी अनिल रात्री तो दुबईला कायमचा शिफ्ट झाला. आता ह्या घटनेला भरपूर काळ लोटला. आजूबाजूचे लोक सांगतात की तिथं संध्याकाळच्या वेळी सात साडेसातच्या टायमिंगला त्या रूममधनं कोणीतरी रडतंय, कोण चालतंय, कोण उड्या मारतंय, कोण असं वेड्यागत हसतंय, जसं काय त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, कोणतरी गिडगिडून म्हणजे तळतळून रडतंय असं. आता रोज संध्याकाळी हे चालायला लागलं. आता हे लोकांना पण कळलं होतं की या घरामध्ये कोणतरी आहे किंवा तो आत्मा सोनमचा आहे, कारण की तिने आत्महत्या केली. एक दिवस असं झालं की एक एक इलेक्ट्रिशियन आला आणि त्यांनी एका दारावर ठकठक केलं. म्हणजे कुठला दरवाजा, जो सोनमचं घर होतं त्याच्या समोरच बेल वाजली. आता त्यांनी दार उघडलं, एक मॅडम होते, तो वायरमन त्यांना म्हणाला, या घराला तावीज वगैरे का लावलेत ह्या दाराला? नाही, खूप दिवसापासून, खूप वर्षापासून. तर तो म्हणाला, अहो असं कसं बोलता, परवा दिवशीच मी आलो आणि त्याला तेव्हा तो तावीज नव्हते, त्या मॅडम होत्या, त्यांचं मी आतनं इलेक्ट्रिकचं काम करून दिलं, तुम्ही असं कसं काय बोलू शकता की खूप वर्षापासून बंद आहे, मी परवाच येऊन गेलो. आता ते ऐकल्यानंतर ती जी समोरची घराची मालकीन बाई होती ती पूर्णपणे घाबरली. आता हे जे सगळा प्रकार चालला होता हा प्रकार अख्ख्या बिल्डिंगला माहीत पडला की संध्याकाळ झाली की नाही का तिथं आवाज येतात विचित्र विचित्र, रडतं कोणतरी, हसण्याचा आवाज येतो. आता त्या जे सोसायटीचा चेअरमन होता त्याला सगळ्यांनी कंप्लेंट केली की असा असा प्रकार चाललाय, तुम्ही पण इथंच राहता, तुम्हाला पण माहिती. तो बोलला मलाही माहिती आहे. आता त्यातले काही लोक होते जे सेकंड फ्लोअरचे, त्यांनी चेअरमनला सांगितलं की बाबा आम्ही इथं राहू शकत नाही, कारण की आमची मुलं आहेत, आमची मुलं संध्याकाळच्या वेळी घरातनं बाहेर निघायला पण घाबरतात, एवढे विचित्र आवाज येतात. तर काही लोकांनी तिथल्या घर सोडलं. आता चेअरमननी विचार केला की एक डिसिजन घेतला की आता आपण सेकंड फ्लोअर जो आहे तो पूर्णपणे बंद करायचा, म्हणजे फक्त जायचं असेल तर लिफ्टनी जायचं वर, पण पायऱ्यावरून यायचं नाही. पण हे जे झालं त्यांनी ते बंद केलं पूर्णपणे सेकंड फ्लोअर. पण तिथं एक अशी जागा होती की तिथनं एक बोळ होती, त्या बोळातनं कोणी आत येऊ जाऊ शकत होतं. पण जे मोस्टली बिल्डिंगमध्ये जेवढे राहिलेले लोक होते, जे चौथ्या मजल्यापासून ते खालपर्यंत, ते वर जायचं असेल तर लिफ्टनीच जायचे, खाली यायचं असेल तर लिफ्टनीच जायचे. आता त्याची सोसायटी होती तिथे एक काळं कुत्रं होतं. काय करायचं, ते एकटंच त्या बोळातनं ये जा करायचं. ते कॉलनीमध्ये त्यांच्या सो त्या सोसायटीमध्येच असायचं ते कुत्रं. आणि आता ते कुत्रं जेव्हा पण भुकल जेव्हा पण भुकल संध्याकाळच्या वेळी, आता कुत्री मोस्टली आवाजावर भुकत नाही, कुत्री कुणाला तरी बघितल्यावर भुकतात. आता ते जे सेकंड फ्लोअरवर जाणारं कुत्रं असायचं ते संध्याकाळी भुकलं की त्या पूर्ण सोसायटीतले लोक समजून जायचे की त्या वहिनी आता बाहेर आल्या रूमच्या आणि त्या फिरतात. तर ते लोक स्वतःला त्यांच्या रूममध्ये पॅक करून घ्यायचे, मुलांना बाहेर जाऊन द्यायचे नाही, कोणीच बाहेर यायचं नाही. आता ही जी घटना ज्या सोसायटीमध्ये घडली, ज्या बिल्डिंगमध्ये घडली, लोक आजूबाजूचे लोक असे सांगतात की आजही तिथं संध्याकाळच्या वेळी त्या फ्लोअरवर कोणच जात नाही. आजही आजही संध्याकाळी आम्ही आमची दारं खिडक्या लावून घरात बसतो. आता भरपूर लोक तिथले सोडून गेलेत, पण त्या एरियामध्ये त्या बिल्डिंगचा हा जो किस्सा आहे हा किस्सा खूप फेमस आहे. सेकंड फ्लोअरवाली भाभी किंवा सेकंड फ्लोअरवाली वहिनी, लोक असेच बोलतात. संध्याकाळ झाली, कुत्र्याचा आवाज आला की सेकंड फ्लोअरवाली भाभी किंवा सेकंड फ्लोअरवाली वहिनी बाहेर आल्या. मित्रांनो, ही घटना सांताक्रूजमध्ये घडली होती. ही जी घटना आहे ही सांताक्रूजच्या एका फ्लॅटमध्ये घडली होती. आता तो अनिल तर काय इंडियात परत आलाच नाही. आजही तो फ्लॅट तसाच, जे तावीज वगैरे गुंडाळले तसाच पडू नये. त्या फ्लोअरवर, सेकंड फ्लोअरवर कोणच जात नाही आणि त्या बिल्डिंगमध्ये जे राहणार आहेत ते हळूहळू एक एक बाहेर कुठेतरी राहायला जातात. मित्रांनो, ही जी घटना आहे ही इंटरनेटवर, गुगलवर पण आहे, पण ही जी मी सांगितली ही डिटेल आहे की एक्झॅक्टली तिथं काय झालं, पण ही गुगलवर स्टोरी आहे, सांताक्रूज हॉन्टेड बिल्डिंग. मित्रांनो, आजही त्या बिल्डिंगच्या इथं कोणी जात नाही. त्या बिल्डिंगमध्ये जे राहतात तेही संध्याकाळी सहाच्या पुढं बाहेर येत नाही. धन्यवाद.